नमस्कार, Urmila'svolgमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आम्ही संध्याकाळचा मेनू काय करणार आहे, कारल्याची भाजी. हे बघा, ज्यांना आवडत नाही ना ते पण कारल्याची भाजी खातील. अशी एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने मी तुम्हाला कारल्याची भाजी बनवून दाखवणार आहे. लहान मुलं पण असे आवडीनं खातील, नको नको वाटणारी ही कारल्याची भाजी एकदम ताट संपून जाईल. तर अशा पद्धतीने ना मी तुम्हाला कारल्याची भाजी करून दाखवणार आहे आता. तर व्हिडिओ व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करू. तर सर्व प्रथम आहे ना मी कारले कापून घेते. तर कारले कापताना आहे ना पुढचा टोकाचा भाग थोडा कापून टाकायचा. एकदम कवळे कारले, त्याच्यात बिया पण नाही. आणि कारले ना एकदम बारीक चिरायचे, म्हणजे पटकन शिजतं या अशा प्रकारे. आणि हे बघा असे कारले शि कापायचे. हे कारले ना पटकन शिजता, वेळ लागत नाही आणि कडू पण कमी लागत आहे. कडू म्हणजे लागतच नाही. त्याच्यात आपण गुळाचा वापर करणार नाही, साखरेचा नाही, आणि कारलं पण कडू लागणार नाही. आता आहे ना सर्व कारले मी अशा पद्धतीने ना कापून घेते.
रस्त्याने फोटो काढीत चाला त्या हायवेने.
तर हे बघा एवढे कारले माझे चिरून झाले. पाव कार पाव किलो कारले घेतले ते मी आधी सांगायचं विसरले. तर एवढे कारले मी चिरून घेतले आता बारीक अशा प्रकारे. त्यामध्ये मीठ टाकते मी. हे बघा चमचा बराचसा लहान आहे. अशा प्रकारे करून घ्यायचं म्हणजे मीठ सगळीकडे लागतं. त्यानंतर आहे ना याच्यात पाणी टाकायचं, कारले बुडल इतकं पाणी टाकायचं. आणि आता आहे ना मी मसाले भाजून घेते, शेंगदाणे आणि खोबरं भाजून घेते. मोजकेच साहित्य आहे, शेंगदाणे आणि खोबरंच आहे फक्त. कोरडंच भाजायचं आहे, जास्त म्हणजे तेल वगैरे नाही टाकायचं त्यामध्ये.
थांबा मला.
बघा खोबरं भाजलंय, मी काढून घेते, जास्त काळं नाही करायचंय. शेंगदाणे भाजून घेते. अशा पद्धतीने भाजी जर केली ना तुम्ही अजिबात कडू लागणार नाही. नक्की एकदा करून बघा. लहान मुलं बी तुमच्या आवडीनं खातील ही भाजी. एकदम साध्या पद्धतीने करून दाखवते तुम्हाला.
हे बघा शेंगदाणे पण भाजले, आता मी काढून घेते।
आता काय भाजी?
आता कढईमध्ये ना दोन वागळ्या तेल टाकते मी। एक चमचा जिरे मोहरी टाकायची, एक चमचा जिरे। त्यानंतर असं मस्त फ्रेश फ्रेश कढीपत्ता आहे तो टाकते। इकडे दाखव।
सटका बसतो.
आता हे कारल्याने एकदम असे कडक पिळून घ्यायचे, असे खालवर करून, अजून अजिबात त्याच्यामध्ये असं पाणी नाही ठेवायचं। आणि कढईत टाकायचं। आपण हलवून घ्यायचे।
झाकण.
त्यांना थोडंसं मीठ टाकते मी, अंदाजे एक चमचा मीठ टाकले। या मिठामध्ये ना परतून घ्यायचे दोन मिनिटं आणि याच्यावर आहे ना झाकण ठेवून पाच ते सहा मिनिटं आहे ना वाफून घ्यायचे, पण अधूनमधून आहे ना हलवीत राहायचे, नाहीतर मग करपून जातील। तोपर्यंत आपण आता मसाला काढून घेऊ। मस्त लसूण, शेंगदाणे आणि खोबरं बारीक करून आणून घेऊ आता आपण मिक्सरमधून। लय बारीक पण नाही दळायचं आहे, लय जाड पण नाही, असं मीडियम साईजचं थोडंसं रवाळच दळायचं आहे। तर आता मी दळून आणते हे।
आमच्याकडे ना थुई थुई पाऊस येतोय मस्त.
अ बोळकट निघत का हे बघा, बारीक बारीक सगळ्या कामाचा बट्ट्याबोळ करून देतो। पाऊस येत नाही जास्त, पण काम वाढून देतो।
मक्का मस्त झाली ना मम्मी.
हम्म तर मस्त असा कारल्याचा कलर पण बदलला आहे. हे बघा कसा मस्त कलर बदललाय कारल्याचा. आता आपण आहे ना फोडणी देऊ. तर मला तेल आहे ना थोडंसं कमी वाटतंय, मी अजून टाकते एक उभी भरून. आता आपण जिरे मोहरी टाकली, त्यामुळे आता जिरे मोहरी कढीपत्ता नाही टाकायचा आहे.
लसूण टाकला थोडा. लसूण नाही का कोणाची?
तर हे बघा पाव चमचा हळद टाकली, एक चमचा लाल तिखट, एक चमचा काळा तिखट. काळा तिखट मी दोन चमचे टाकले, थोडंसं वरतून टाकते परत. मस्त तळू द्यायचं आहे. तर छान असं तळलं आहे. तर आता कारल्यामध्ये मिक्स करून घेते मी. तर आता आपण आहे ना हा कूट दळलेला होता हे बघा त्याच्यामध्ये. तर आता मी हा टाकून देते सर्व. रवाळ सर दळलं आहे, बारीक नाही दळलं जास्त.
रवा आहे
काय करायचं,
आहे का बिस्किट
आधी आपण आहे ना मीठ टाकेल यामध्ये, त्यामुळे ना मीठ टाकायची काही गरज नाही आहे, पण वाटलं तर थोडंसं टाकायचं आहे वरतून.
टाकू नको ना मग.
तर आता मी थोडंसं पाणी टाकते शिजायला.
काय पाऊस बंद झाला.
पाऊस असाच. तर हे बघा, तुम्ही यामध्ये धना पावडर पण टाकू शकता, माझ्याकडे नव्हती त्यामुळे मी टाकलीच नाही. तर आता आहे ना मस्त पाच एक मिनिटं आहे ना शिजू देऊ. मी कोथिंबीर टाकते थोडीशी वरून.
सकाळी किती थंडी वाजत आहे ना.
मग आता पावसामुळे गारवार वाटत. तर आज थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. आता आपण आहे ना चार ते पाच मिनिटं शिजू देऊ.
साक्षीचं ग्राउंड
भाजीला तरी पण किती छान आली आहे आणि सुगंध तर एक नंबरच सुटलाय. हे बघा दीदी लगेच आली इथं भाजी बघण्यासाठी, इतका सुगंध कशाचा येतोय. <laughs> खूप छान भाजी भाजी झाली माझी.
खूप छान वास येतोय
तर अशा प्रकारची भाजी तुम्ही नक्की करून बघा, नक्कीच तुमचे मुलं खातील आणि तुम्ही खाल. एकदम मटणाला सुद्धा मागं सारेल अशी भाजी झाली आहे.
मटणाला सुद्धा.
एकदम ताट पुसून खातील, बोट चाटत. <laughs>
खरंच ना, ते तरी किती मस्त आली.
पाय ना तू
तर
नक्की करून बघा अशी भाजी माझ्या पद्धतीने.
कमेंट करून नक्की सांगा.
कमेंट करून नक्की सांगा कशी झाली ती.
करू
तर चला आता मी ना बाजरीच्या भाकरी करतीये, परत तुमच्याशी बोलती.
करू.
हे बघा आता मी ना भाजी झाली, बाजरीच्या भाकरी करतीये मस्त चुली. तर हे पहा आता भाजी झाली कारल्याची. मी मस्त चुलीवर गरमागरम भाकरी करते. पीठ चाळून घेतलं. गरमागरम भाकरी आणि कारल्याची भाजी संध्याकाळचा बेत खूप छान लागते. बाजरीची भाकर मस्त कडक कडक,
चुलीवरची असली तर विषयच नाही मग तर.
खूप कडक भारी लागते खायला. आमच्या बाबांना खूप आवडते बाजरीची भाकर चुलीवरची. मस्त असं पीठ मळतीये एका हाताने, एका हाताने परत धरते.
त्यांना काय माहिती का?
<laughs> हाताच्या तळव्याने ना असं दाबून दाबून पीठ मळलं का बाजरीचं पीठ, भाकर खूप छान येते अशी मस्त सफेद सफेद.
करू का?
पावसाळ्याच्या दिवसात आहे ना बाजरीची भाकर खायला खूप छान वाटते, गरमागरम तर खूप भारी वाटते. तर चला आता मी भाकर करते, परत तुमच्याशी बोलती.
हम्म.
तर या बघा तीन भाकरी झाल्या चुलीवरती, मस्त गरमागरम.
अंधार पडायला लागला का आता?
मग
हम्म. करू.
तर आजचा व्हिडिओ आहे ना इथंच संपवतो आम्ही. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.